कृष्णाई प्रतिष्ठान आयोजित हनुमान जयंती सोहळा दोन हजार एकोणीसचे श्री क्षेत्र मेडद हनुमान जयंती निमित्त कीर्तन महोत्सव, सामुदायिक विवाह सोहळा व भव्य जंगी ढोल स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. हरिपाठ ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था जामखेड भजनी मंडळ कीर्तन, पहाटे चार वाजता अभिषेक, पहाटे पाच ते सात हनुमान जन्माचे कीर्तन, आठ ते नऊ आरती दर्शन सोहळा, सकाळी नऊ ते अकरा काल्याचं कीर्तन, अकरापासून जंगी ढोल ताशा स्पर्धा, ते चार भोजन समारंभ, सायंकाळी सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी विवाह सोहळा संपन्न झालाय. श्री केशवदादा लवटे पाटील यांच्या सौजन्याने सामूहिक विवाह सोहळा संपन्न झाला आहे. या सोहळ्याचे पंचवीस सामुदायिक जोडप्यांनी विवाहबद्ध झाले आहेत. या कार्यक्रमाचे आयोजन कृष्णाई प्रतिष्ठान मेडद, श्रीनाथ भजनी मंडळ मेडद, श्रीनाथ जंगी ढोल मेडद व समस्त गावकरी मेडद यांच्या वतीने करण्यात आलं. कार्यक्रमाचे संयोजन ॲडव्होकेट केशवदादा लवटे पाटील यांनी केलं आहे.
कीर्तन महोत्सव व सर्व धार्मिक मोफत सामुदायिक विवाह सोहळ्याचं आम्ही आयोजन करत असतो आणि यावर्षी पाऊस कमी असल्यामुळे, दुष्काळ परिस्थिती असल्यामुळे सोहळ्याला
सलीम भाई, आपण स्टेज पे करायचं.
चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. आम्ही या ठिकाणी पंचवीस जोडप्यांचा मोफत सामुदायिक विवाह करून दिलेला आहे. त्यात सर्व धार्मिक, सर्वधर्मीय समाजाचा विवाह सोहळा केलेला आहे. त्यात पाच मंगल परिणय करण्यात आलेले आहेत आणि वीस लग्न हिंदू पद्धतीने केलेले आहेत. आणि इथून पुढे असंच आम्ही हा सोहळा
सालाबाद
सालाबाद कार्यरत राहणार आहोत.
आपण किती वर्षापासून विवाह स्थळ स्थापन?
आणि हा हनुमान जन्मोत्सव गेले सहा वर्षापासून करत आहे, पण विवाह सोहळा हा गेल्या वर्षीपासून आम्ही करीत आहे. हे आमचं दुसरं वर्ष आहे.
आज या ठिकाणी किती विवाह सोहळा तुम्ही करतो?
आज या ठिकाणी पंचवीस विवाह सोहळा, पंचवीस जोडप्यांचा आम्ही विवाह सोहळा केलेला आहे.
याच्या आधी गेल्या वर्षी किती केलं होतं?
सोळा.
गेल्या वर्षी सोळा विवाह जोडप्यांचा आम्ही विवाह सोहळा केला होता.
म्हणजे दरवर्षी तुमचं विवाह स्थळाचं वाढते.
दरवर्षी आकडा असा आहे की परमेश्वराच्या कृपेने आम्ही आताच काय बोलू शकत नाही, पुढं काय होईल ते.
हां.
आम आम आमची अपेक्षा एकावन्नची होती, पर एकावन्न काय गाठली नाही, पण पंचवीसवरच आम्ही हे झालो.
हा, आमची अशी एक तळमळ आहे की गोरगरीब कुटुंबाला लग्न करायचं म्हणलं की पूर कर्जाच्या खाली उघडले जातात. कुठंतरी गोरगरिबांचा संसार मार्गी लागावा हाच आमचा यामागचा हेतू आहे. कुठल्याही राजकीय ह्याच्यात या कुठल्याही उद्देशाने आम्ही हा कार्य करत राहत नाही आणि करणारही नाही. एकच आमच्या याच्या मागं भूमिका आहे की सर्वसाधारण मध्यम क्लास लोकांचे लग्नासाठी कर्जाच्या खाली जाऊ नये म्हणून आणि असं चांगल्या विचाराने एकत्र असा सामुदायिक विवाह हीच आमच्या यामागच्या भूमिका आहे.
प्रतिनिधी सचिन रणदिवे, maharashtra news, Malshiras. Video पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा महाराष्ट्र न्यूज.